दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वालचंदनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वीर वस्तीच्या पलीकडे निमसाकर गावाच्या हद्दीमध्ये यातील फिर्यादी जे यातील जे विक्टीम आहेत उत्तम जालिंदर जाधव हे हो, त्यांच्या वस्तीच्या पलीकडे जेसीबी ड्रायव्हरला डब्बा देण्यासाठी जात असताना वाटेमध्ये त्यांना गाठून राजू भाळे नाना भाळे तुकाराम खरात निरंजन पवार रामा भाळे दादा आठोळे शुभम आठोळे स्वप्नील वाघमोडे त्यासोबतच मोहन पाटोळे धनाजी मजगुडे सोमनाथ बबन पवार सनी विलास हरिहर अक्षय भरत सिंगाडे असे एकूण तेरा आरोपींनी मिळून यामध्ये लोखंडी कोयते लोखंडी तलवारी तसेच दगड उचलून गंभीर जखमी करून त्यांचा निर्घण अशा पद्धतीने त्यावेळेस खून केलेला होता या सगळ्यांची गुन्हेगारी पाहताही संघटित गुन्हेगारी असल्याचे प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं होतं त्या अनुषंगाने पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप गिल गिलसर यांच्या मार्गदर्शनाखाली या कोळीला जबर कारवाई बसावी म्हणून मकोकाचा जो प्रस्ताव आहे तो कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सन्माननीय सुनील फुलारी साहेब यांच्याकडे मोका लावण्यासाठी संघटित गुन्हेगारीचं कलम वाढ करण्यासाठी हा प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता या गुन्ह्याचा तपास या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी साहेब पोलीस निरीक्षक राजकुमार डुंगे व त्यांच्या टीमने परिपूर्ण करून या गुन्ह्यामध्ये संघटित गुन्हेगाराच्या तपासाची आवश्यकता असल्याने हा प्रस्ताव पुढे पाठवला होता काल दिनांक बारा ऑगस्ट रोजी या प्रस्तावाला मोका कलम तेवीस एक प्रमाणे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील सर यांनी परवानगी दिलेली आहे या गुन्ह्याचा पुढील तपास जो आहे तो उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती श्री सुदर्शन राठोड हे करणार आहेत या संघटित गुन्हेगारीच्या कलमामुळं या गुन्ह्याची व्या तपासाची व्याप्ती आता वाढणार आहे या गुन्ह्यामध्ये या वेगवेगळ्या बारा गुन्हे यांच्यावर रेकॉर्डवर जुने दिसतात या गुन्ह्यातून संघटित गुन्हेगारीतून वर्चस्ववादातून यांनी आर्थिक काय जे उत्पन्न आहेत सोर्स आहेत कमवलेले आहेत या अनुषंगाने यामध्ये पुढे तपास होतो मागच्या प्रत्येक गुन्ह्यातले जे कोअक्युज्ड आहेत सह आरोपी जे होते त्या प्रत्येकाकडे या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस होते या आरोपी त्यांना मदत करणारे यांच्या सान्निध्यात असणाऱ्या लोकांकडे विचारपूस करण्याचे अधिकार पोलिसांना प्राप्त होतात जामिनाच्या ज्या तरतुदी आहेत त्या कायद्याच्या अनुषंगाने अत्यंत स्ट्रिंजंट अशा तरतुदी आहेत त्यामुळे एकंदरीतच या नगर आणि इंदापूर भागामध्ये या ट्रोचीच्या आसपास या सर्व भागामध्ये एक मोकासारखी एक जबरदस्त कारवाई झालेली आहे त्यामुळे निश्चितपणे या कारवाईमुळे या संघटित गुन्हेगारीच्या टोळीवर केलेल्या कारवाईमुळे या भागातील गुन्हेगारींवर एक वचक बसणार आहे Then no.